नमस्कार मैत्रिणींनो, आज मी डुअर toran घेऊन आलेली आहे. उलनपासून toran बनवायचं आहे. आधी मी कॅनव्हासवरती ड्रॉइंग काढून कॉटन कपड्याची पिशवी मागच्या साईडने चिपकवली आणि मशीनच्या साहाय्याने शिलाई मारून घेतली आणि नंतर कटिंग करून हा पॅच तयार करून घेतला. त्यानंतर उलनच्या साहाय्याने अशा प्रकारे पान तयार करून घेतले. feather woolen toran अतिशय सोपं आहे. त्यानंतर मी फुलाची बॉर्डर येल्लो कलरने क करून घेतली आणि त्या पूर्ण झाल्यानंतर त्यामध्ये ऑरेंज कलरचा फ्लावर लीफ बनवून घेतला. मी खूप खूप छान छान डिझाईन घेऊन येणार आहे. तुम्हाला हे बनवण्यात किंवा पाहण्यात इंटरेस्ट असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून ठेवा, कारण की प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अशा पद्धतीने फ्लावर आणि लीफ तयार झाले आहे. आता वरचे पट्टी पूर्ण करायचे आहेत. मी ग्रीन कलरने दो डबल लाईन पट्टी तयार केली आणि ऑरेंज कलरने मध्ये आणि साईडनी लटकवण्यासाठी हुक तयार केलं. अशा पद्धतीने डुअर toran रेडी झाले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.